चला तर आज आपण एकदम सोप्या पद्धतीने आंबा पापड कसा करायचा ते बघूया. खूप जणांना काय होतं की आंबा पापड खूप आवडतो, पण त्यांना असे वाटते की आंबा पापड बनवण्याची पद्धत खूप हार्ड आहे, अवघड आहे म्हणून ते बनवत नाही. पण आज अगदी सोप्या पद्धतीने तो कसा बनवायचा ते बघूया. सगळ्यात अगोदर कैरी घ्यायची, ती सोलून घ्यायची, तिची सालं काढून घ्यायची आणि कैरीच्या अगदी एक ते दोन फोडी मिक्सरमध्ये घालायच्या. नंतर एक आंबा घालाय घ्यायचा, आंब्याचा सुद्धा एक ते दोन फोडी मिक्सरमध्ये टाकायच्या आणि मिक्सरचं मध्ये हे मिश्रण बारीक करून घ्यायचं. काय करायचं आपण, आपल्याला जर जास्त पापड हवा असेल तर तुम्ही पूर्ण आंबा आणि पूर्ण कैरी घाला, त्याचे साधारण चार पापड होतील. मी अगदी एक ते दोन फोडी घातल्या, त्याच्यामुळे माझा एकच पापड झाला. अगदी शिकायचं, तुम्हाला शिकवायचं म्हणून मी एक पापड ट्राय केला आणि तुम्हाला दाखवला. त्यामुळे तुम्ही तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही जास्त घेतलं तरी चालेल. अशी एक आंब्याची फोड घ्यायची, कैरीची फोड घ्यायची, मिक्सरमध्ये घालायची, मिक्सरमध्ये ते व्यवस्थित बारीक करून घ्यायचं. त्यानंतर पॅनमध्ये हे टाकायचं. आपल्या आवडीनुसार त्यात साखर किंवा गूळ घालायची. मी साखर घातली. एक ते दोन मिनिट परतू द्यायचं. एक ते दोन मिनिट हे मिश्रण परतू दिल्यानंतर अगदी ट्रान्सपरंट होतो. टाकल्या टाकल्या तर आपल्या कैरी आंब्याचा थोडासा गोळा असतो त्यात, पण एक ते दोन मिनिटात अगदी स्मूथ हे मिश्रण होऊन जातं. त्यात आपल्या आवडीप्रमाणे साखर किंवा गूळ घाला. मी आंब्याची एक फोड, कैरीची एक फोड घातली म्हणून मी एक ते दीड चमचा साखर घातली. आंबा मात्र गोड होता त्यामुळे साखर थोडी कमीच घातली. त्यानंतर हे सगळे मिश्रण एक ते दीड मिनिट परतून झाल्यानंतर एका डिशमध्ये घ्यायचं. ती डिश पूर्ण व्यवस्थित सगळीकडे गोल तो पापड पसरून घ्यायचा. हे मिश्रण खूप पातळ असतं त्यामुळे लगेच हे डिशभर आपल्या पसरतं. एक ते दीड दिवस हे मिश्रण तुम्ही उन्हात वाळू द्या किंवा तुम्ही सावलीत फॅन खाली ठेवलं किंवा एखाद्या टेबलवर साईडला ठेवून दिलं तरी चालतं. त्यानंतर इतका मस्त आपण जशी बाकीचे पापड करतो तसा हा पापड अगदी मस्त वाळून जातो आणि ट्रान्सपरंट होतो, अगदी मस्त ग्लेज सुद्धा येते त्याला. दुसऱ्या दिवशी काय करायचं, सुरीच्या मदतीने हे पूर्ण पापड डिशमधून मोकळा करून घ्यायचा. डिशमधून मोकळा केल्यानंतर सुरीच्या मदतीने त्याचे गोल गोल राऊंड करून घ्यायचे, उभे कट करायचे आणि नंतर त्याचे गोल गोल राऊंड करायचे. बघा तुम्ही पण इतका सोपा असतो हा पापड आणि घरात सगळ्यांना खूप आवडेल. बाहेर सुद्धा हा पापड विकत मिळतो, पण घरची मज्जा वेगळीच असते ना, त्यामुळे तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. पहिले एक पापड करून बघा, तुमचा शंभर टक्के खात्री देऊन सांगते की हा पापड बरोबरच येईल. त्यामुळे पहिले एक पापड ट्राय करा आणि नंतर दुसरा करा. सोपा आहे, नक्की करा, घरच्यांना आवडेल, मुलांना सुद्धा खूप आवडेल. त्यामुळे रेसिपी जर आवडली असेल तर लाईक, शेअर, फॉलो, सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. आणि मी केलेली मी टाकलेली व्हिडिओ लगेच जर दिस दिसण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब नक्की करा. आणि तुम्ही केलेला हा आंब्याचा पापड किंवा आम पापड, आंब्याची पोळी कशी झाली ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. लवकर भेटू आपण अशा छान नव्या नव्या सोप्या सोप्या रेसिपीज घेऊन. तोपर्यंत तुम्ही मस्त ह्या आंबा पापडची मज्जा घ्या. बाय.